श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या असणार आहे क्रीकांत. क्रीकांत म्हणजे कर. या दिवशी आपण संक्रांतीची जी कर आहे तर ती साजरी करत असतो. संक्रांतीच्या करीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरून फेकायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व जे विघ्न, संकटे, अडचणी, दोष आहेत तर ते दूर होतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना भरघोस यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. क्रिकांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या शुभ कामाची सुरुवात केली जात नाही. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण असं म्हणतात ना की या दिवशी जर घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद झाले तर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण होत असतात. त्यामुळे हे जे काही प्रभावी दिवस असतात या दिवसांमध्ये आपल्याला हे नियमांचं पालनही आवर्जून करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक पदार्थ जो आहे तर तो बनवून खायचा असतो, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तोही व्हिडिओ आवर्जून चेक करा. आता आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे बघा. काय होतं, मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही, पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. तर मुलांना मनाजोगती नोकरी मिळावी, मुलींना त्यांच्या मनाजोगता नोकरी मिळावी. त्याचबरोबर मुलं जर अभ्यास करत असेल, शिक्षण घेत असेल तर त्यांची शिक्षणात प्रगती व्हावी, अभ्यासात प्रगती व्हावी. कधीतरी आपल्याला असं जाणवतं की जी मुलं खूप हुशार होती त्यांचं अचानकच अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होतं. त्याचबरोबर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष हे अजिबातच लागत नाही. अशा ज्या काही समस्यांना प्रत्येक आई सामोरे जात असते, त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू आहे तर ती उतरून फेकायची आहे, जेणेकरून त्यांना ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या दूर होतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत प्रगती होईल. त्याचबरोबर जे काही काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे, मग ते व्यापार असेल, व्यवसाय असेल किंवा इतर कोणतं त्यांचं क्षेत्र असेल, त्यामध्ये त्यांना भरघोस यश मिळेल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्या करत असताना शक्यतो करून आपल्याला त्या गुप्त ठेवायच्या असतात. बघा, लोकांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल किंवा आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. त्यामुळे उपाय करत असताना तो गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे.
त्यानंतर आपल्याला उपाय करत असताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्यामुळे ह्या सर्व नियमांचं पालन करूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलींसाठी, मुलांसाठी करू शकता. वयाची कोणतीही अडचण नाही आहे. जर तुमचा मुलगा लहान असेल, त्याला सतत आजारी तो मुलगा पडत असेल, त्याच्या अभ्यासामध्ये त्याला अडचण येत असेल, त्याचबरोबर शिक्षणामध्ये जर काही अडचण येत असेल, नोकरीमध्ये काही अडचण येत असेल, त्याचबरोबर लग्न जुळण्यामध्ये अडचण येत असेल, संततीप्राप्तीमध्ये जर काही अडचण येत असतील, तर ह्या ज्या काही सर्व समस्या आहे ह्या का होत असतात, कुठेतरी आपले ग्रह आहेत तर ते कमजोर झालेले असतात, कुंडलीमधील मुलांचे ग्रह कमजोर झालेले असतील. त्याचबरोबर मुलांना जर असं वाटत असेल की एक नकारात्मक शक्ती त्यांच्या अवतीभोवती आहे, मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट झालेला असेल, आईवडिलांचं मुलं ऐकत नसतील, मोठ्यांचा आदर करत नसेल, जर या काही सर्व समस्या असतात, ह्या सर्व समस्यांना आपण खूप कंटाळून जातो. त्यासाठीच प्रत्येक आई ही ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये जे काही आपल्याला प्रभावी उपाय सांगितले जातात ह्या प्रभावी दिवसांमध्ये ते करण्यासाठी प्रयत्न करत असते. त्यासाठीच हा एक जो प्रभावी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय सांगितला जातो तो आपल्याला करायचा आहे. फक्त हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 9 हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता उपायासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला मुलांवरनं उतरून आपल्याला फेकायचा आहे. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही विघ्न, संकट, अडचण येऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता काय करायचं आहे, एक प्लेटमध्ये किंवा पेपरमध्ये हे जे सर्व साहित्य आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेत असताना ते तुम्हाला अखंड घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ अजिबात घेऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला मोहरी जी असते, जी काळी मोहरी असते बघा, तर ती घ्यायची आहे. त्याचबरोबर कडुलिंबाच्या जे झाड असतं तर त्या कडुलिंबाच्या झाडाचा पाला म्हणजेच पानं जी असतात तर ती घ्यायची आहे. आता बघा, कडुलिंबाच्या झाडाखाली साक्षात 64 योगिनी ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. त्यामुळे त्या कडुलिंबाच्या झाडाचा जर पाला आपण घेतला तर त्यामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्यामुळे कडुलिंबाच्या झाडाचा जो पाला आहे तर तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये जी शिराई असते तर त्या शिराईचा एक फड म्हणजे झाडू असतो, त्या झाडूचा एक फड तुम्हाला घ्यायचा आहे. तर इतकं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आपल्या घरातील झाडू काय करत असतो तर घरातील सर्व नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतो, घराची स्वच्छता करण्याचं काम करत असतो. अशाच पद्धतीने आपल्या मुलांच्या जीवनातील नकारात्मकता नष्ट व्हावी यासाठी माता लक्ष्मी स्वरूप असणारा जो झाडू आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे झाडूचा छोटासा फड जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे.
हे सर्व साहित्य तुम्ही एखाद्या पेपरमध्ये घेऊ शकता किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला हातामध्ये घेता येत असेल तर तुम्ही हातामध्ये देखील घेऊ शकता. आता जर घरामध्ये दोन मुलं असतील, दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला करावा लागेल. जर घरामध्ये एकच मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर एकच उतारा तुम्हाला करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मग काय करायचं आहे, तर तुम्ही मुलांच्या फोटोवरनं हा जो उपाय आहे मी आता सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. आता ह्या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायच्या आहे. हातामध्ये धरल्यानंतर मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे ज्या पद्धतीने घड्याळ उलट्या दिशेने फिरते त्या पद्धतीने तुम्हाला अँटी क्लॉकवाईज ह्या ज्या वस्तू आहेत तर ते तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं उतरवायचे आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईवडिलांची, तर ती सर्व नजर निघून जाऊ दे, त्यांच्या अभ्यासात नोकरीत खूप प्रगती होऊ दे, यश मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर 7 वेळेस या वस्तू मुलांच्या मुलींच्या डोक्यावरून उतरवायच्या. उतरवत असताना अशा पद्धतीने प्रार्थना झाली की घराच्या बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला थोडासा एखाद्या वाटीमध्ये कापूर वगैरे घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला जाळायच्या आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही जाळू शकता. आता तुम्हाला असं वाटत असेल की आपण उंबरठ्याच्या बाहेर नाही जाळू शकत तर मग तुम्ही घरामध्ये सुद्धा जाळू शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर ही जी राख आहे तर ती तुम्हाला घरातून बाहेर आणल्यानंतर दक्षिण दिशेला टाकून द्यायची आहे. घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही ही राख टाकणार आहात त्यावेळेस मागे वळून परत बघायचं नाही, कारण जी नकारात्मकता आहे तर ती आपल्यासोबत परत रिटर्न येत असते. त्यामुळे आपल्याला तिथेच हा जो उपाय आहे करत असताना मागे वळून बघायचं नाही, मध्ये कोणासोबतही बोलायचं नाही. तुम्ही कुठेही टाकू शकता, एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा मग जर तुमच्या आजूबाजूला कुठे रोड असेल तर रोडच्या कडेला, फक्त कोणाचा हातपाय पडणार नाही, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.